Maharashtra Navnirman सेना वाशिंदच्या वतीने दुकानावर मराठी पाट्या लावण्याबाबत निवेदन देण्यात आले. शासनाचे परिपत्रक असून सुद्धा अधिसूचनेचे पालन होत नाही, त्याची अंमलबजावणी व्हावी असे आमचे प्रतिनिधी तसेच शहापूर तालुका उपाध्यक्ष श्री हर्षल अस्वले यांनी वाशिंद सरपंच, ग्रामसेवक यांना दिलेल्या प्रसिद्धी पत्रकाद्वारे सूचित केले आहे. नाहीतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आपल्या पद्धतीने सदर विषय सोडवेल असे सांगण्यात आले आहे. यावेळी उपतालुका अध्यक्ष हर्षल अस्वले, शहर अध्यक्ष अमोल बोराडे, उपाध्यक्ष कुणाल पांडव, उपाध्यक्ष कल्पेश शेलार, मनसे सैनिक विकास तारडे, अल्पेश किस्मतराव, भावेश परदेशी उपस्थित होते. क्राईम इन्व्हेस्टिगेशन न्यूज चॅनलसाठी हर्षल अस्वले यांच्याबरोबर मुग्धा. क्राईम इन्व्हेस्टिगेशन न्यूज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.